मंगळवार दिनांक 30/1/2024 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय श्री अमित साहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून व माननीय आमदार श्री राजूदादा पाटील यांच्या नेतृत्वात आमचे पनवेल तालुक्याचे डॅशिंग नेतृत्व असणारे पनवेल तालुका अध्यक्ष सन्माननीय श्री रामदासभाई पाटील यांनी आज MV Rami Reddy foundation यांच्या सहकार्याने जलशुद्धीकरण करून हर घर जल ही योजना घरोघरी पोहोचवण्याचे खऱ्या अर्थाने काम केले आहे. गरीब गरजू जनतेला त्यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा शुद्ध फिल्टर नसतो, म्हणूनच आमचा पनवेल तालुक्याचा मनसेचा प्रयत्न वावंजे, नितळस, निताळे, चाळ, नागझरी, देवीचा पाडा, घोट, घोट कॅम्प, चिरड इत्यादी गावांना होणारा अशुद्ध पाण्याचा पुरवठा यामुळे मानवी जीवनास धोका उद्भवत होता. त्यामुळे सन्माननीय रामदासभाई पाटील यांना फाउंडेशनमार्फत अनेक कामे करून घेण्याची संधी होती, परंतु त्यांनी मानवी जीवनात उपयुक्त व आरोग्यास लाभदायक असणारी गोष्ट म्हणजेच प्युअर वॉटर प्लांट याची मागणी करून ती पूर्णत्वास नेऊन नितळस गावामध्ये आज वॉटर एक्वा प्युअर प्लांटचा शुभारंभ करण्यात आला. तसेच रामदासभाई पाटील पनवेल तालुका अध्यक्ष मनसे यांनी आमंत्रित प्रमुख उपस्थिती तसेच या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित रायगड उपजिल्हा अध्यक्ष माननीय श्री प्रवीणजी दळवी साहेब, कोकण विभागीय रस्ते व आस्थापना माननीय श्री संजयजी तन्ना, महाराष्ट्र राज्य रोजगार व स्वयंरोजगार चिटणीस माननीय श्री सोनी बेबी पाटील, पनवेल तालुका महिला अध्यक्ष सौ रेखाताई, पनवेल उपतालुका अध्यक्ष माननीय श्री कैलासदादा पाटील, माननीय श्री चिंतामणी शेठ मुंगाजी, उपतालुका अध्यक्ष पनवेल नितळस ग्रामपंचायत उपसरपंच माननीय श्री देवेंद्र दरे साहेब, नितळस ग्रामपंचायत सदस्य सौ विशाखाताई, वावंजे विभाग अध्यक्ष अरविंद हरिश्चंद्र पाटील, रिटघर विभाग अध्यक्ष गुरुनाथ गोपी, वावेघर विभाग अध्यक्ष माननीय श्री नितेश भोईर, उलवे शहर माननीय श्री सुनील कोळी तसेच श्री मनोज कोळी, मनसे भातान शाखा अध्यक्ष कुमार विजय ठाकूर व निलेश जुमारे, खानावळे शाखा अध्यक्ष माननीय श्री आकाश पाटील व प्रवीण ठोंबरे व इतर मनसे पदाधिकारी व मनसैनिक उपस्थित होते. तसेच दत्तू शेठ पाटील विद्यालयातील सर्व शिक्षक वर्ग, रामके प्रायव्हेट लिमिटेड फाउंडेशनचे सर्व स्टाफ, नितळस ग्रामस्थ व महिला मंडळ, महिला ग्रामस्थ तसेच वावंजे विभाग आदी उपस्थित होते. यातून अनेक गोष्टी समाजास दिसून आल्या की सर्वसामान्यांसाठी झटणारे पनवेल तालुक्यातील डॅशिंग नेतृत्व असणारे माननीय श्री रामदासभाई पाटील ही समाजासाठी खरोखर दिवसरात्र काम करत असतात व यांची दखल संपूर्ण पनवेल तालुका घेत आहे व येणाऱ्या पुढील काळात नक्कीच योजना आणखी गावोगावी पोहोचवण्यासाठी रामदासभाई प्रयत्न करतील असे त्यांनी शब्द दिला आहे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.